Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नमस्कार मित्रांनो, आपण याच्या अगोदर बकरीचे दोन भाग बनवले होते. पहिला भाग बकरी ईद सणाला बकऱ्याचीच कुर्बानी का देतात, त्याचा इतिहास व त्याचे महत्त्व. दुसरा भाग इस्लामिक तारीख व चंद्रदर्शन यामुळे बकरी ईद सणामध्ये होणारी विविधता. आणि आज बकरी ईद या सणामुळे भारत देशाला आर्थिक बळकटी कशी प्राप्त होते व भारत देशातील तरुणांना, समाजाला रोजगाराची निर्मिती किंवा रोजगार व विविध घटकांना, उद्योगधंद्यांना कशा प्रकारे आर्थिक फायदा होतो, हा विशेष भाग आज आपण शेवट बनवत आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आपण स्किप करून जर पाहत असाल तर व्हिडिओमधील आशय आपल्या लक्षात येणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ कृपया करून पूर्ण पहा. आपल्या चॅनलवर कोणी प्रेक्षक जर नवीन असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरतील ज्या ज्या काही गोष्टी नवीन चॅनलवरती अपलोड होतील त्या सर्वप्रथम आपल्याला मिळतील व पाहावयास मिळतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. मी पुन्हा एकदा आपणास नम्र विनंती करतो की व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावा. धन्यवाद. बकरी ईद हा सण शेतकऱ्यांना कसा वरदान ठरलेला आहे हे पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आपणास पाहावयास मिळेल. बकरी ईदमुळे शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि बळकट होण्यास मदत मिळते. काही दिवस आधीपासूनच विकत घेऊन त्यांची काळजी घेतली जाते. त्यामुळे चारा, गवत, पेंढा आणि इतर पशुखाद्य याची मागणी वाढते, ज्यामुळे या व्यवसायात असलेल्यांनाही फायदा होतो. ग्रामीण भागातील आदिवासी समाजात गवत आणि पाला विकून रोजगार मिळवतात. पशुधन व्यापार आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना. मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री. बकरी ईदमध्ये कुर्बानीसाठी मोठ्या प्रमाणावर बकरे, मेंढ्या आणि काही प्रमाणात म्हशींची खरेदी विक्री होते. यामुळे पशुपालक आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते. अनेक शेतकरी वर्षभर बकरी ईदसाठी खास बोकड पाळतात आणि त्यांची विक्री करून चांगले पैसे कमावतात.
रोजगार निर्मिती. पशुधनाची खरेदी विक्री आणि त्यांचे देखभाल यात अनेक लोक गुंतलेले असतात. यामध्ये पशुपालक, व्यापारी, दलाल, वाहतूकदार आणि बाजारात काम करणारे मजूर यांचा समावेश असतो. यामुळे तात्पुरत्या आणि काही प्रमाणात कायमस्वरूपी रोजगार निर्माण होतो. चारा आणि खाद्य व्यवसायाला मागणी. जनावरांना इच्छा. मांस उद्योगाला कशा प्रकारे चालना मिळते हे पाहूया. मांसाची वाढलेली मागणी. कुर्बानीमुळे मोठ्या प्रमाणावर मांसाची उपलब्धता होते आणि त्याची मागणी वाढते. यामुळे मांस प्रक्रिया उद्योग आणि मांस विक्रेत्यांना फायदा होतो. आर्थिक समानता. कुर्बानी केलेल्या जनावराचे मांस तीन समान भागामध्ये वाटले जाते. एक कुटुंबासाठी, एक नातेवाईक आणि मित्रांसाठी आणि एक गरिबांसाठी. यामुळे गरिबांना प्रोटीनयुक्त आहार मिळतो आणि समाजात आर्थिक समानता राखण्यास मदत मिळते. मांस विक्रेत्यांमध्ये फक्त मुस्लिम समाजच समाविष्ट नसतो, तर यामध्ये हिंदू बांधवही समाविष्ट असतात. उदाहरणार्थ, खाटीक समाज हा धनगर समाजातला एक भाग आहे. हे बकऱ्यांच्या मांसातून आपला उदरनिर्वाह करत असतात. मांस विक्री करून हे आपला उदरनिर्वाह करत असतात. त्यांनाही बकरी ईदमुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळतो व त्यांना आर्थिकदृष्ट्या लाभ होतो. प्रत्येकजणच कुर्बानीसाठी बकरा खरेदी करू शकत नाही, म्हणून आपल्या ऐपतीप्रमाणे कमी जास्त प्रमाणावर मांस विकत घेऊन तो वाटप करतो. आजच्या बाजारभावात बकऱ्याच्या मटणाचा दर पाहिला तर 600 ते 700 रुपये किलो याप्रमाणे बकऱ्याच्या मांसाचा दर आहे. त्याप्रमाणे तो विकत घेऊन वाटप करतो. बकरी ईदच्या निमित्ताने बकऱ्याची मोठ्या प्रमाणात कुर्बानी दिली जाते, ज्यामुळे चामड्यांचा उद्योगाला चांगलाच फायदा होतो. यातून मिळणारे फायदे: मोठ्या प्रमाणात कच्च्या मालाची उपलब्धता. बकरी ईदच्या काळात लाखो बकऱ्यांची कुर्बानी दिली जाते. यामुळे चामड्यांच्या उद्योगासाठी मोठ्या प्रमाणात आणि कमी वेळेत कच्चा माल म्हणजेच बकऱ्यांची कातडे उपलब्ध होतो. हा माल वर्षभरातील मागणी पूर्ण करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. किंमत नियंत्रणात मदत. मोठ्या प्रमाणात चामड्याची उपलब्धता असल्यामुळे चामड्याची किमतीत स्थिर राहण्यास किंवा नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. यामुळे चामड्यापासून बनवलेल्या उत्पन्नाची किंमतही वाजवी राहते.
विविध उत्पन्नाची निर्मिती. बकऱ्यांच्या चामड्यांपासून अनेक प्रकारचे उत्पादने बनवली जातात, जसे की फुटवेअर, पदयात्राने, शूज, सँडल, चपला इत्यादी. बकऱ्याच्या चामड्याने मऊ आणि टिकाऊ असल्यामुळे ते फुटवेअरसाठी खूप उपयुक्त ठरते. चामड्याचे कपडे, जॅकेट, लेदर पॅन्ट्स, ग्लोव्ज इत्यादी. Accessories, belt, purse, handbag, wallet, घड्याळांचे पट्टे इत्यादी. इतर वस्तू, फर्निचर, पुस्तकांचे बांधणीसाठी इत्यादी. रोजगार निर्मिती. चामड्याची प्रक्रिया उद्योगात, उदाहरणार्थ ट्रेनिंग युनिट्स, चामड्यापासून वस्तू बनवणाऱ्या कारखान्यामध्ये आणि विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होते. बकरी ईदच्या काळात चामड्याच्या आवक वाढल्यामुळे या उद्योगात काम करणाऱ्या लोकांची संख्या वाढते. निर्यात. निर्यात संबंधी भारत हा चामड्याच्या उत्पन्नाचा एक मोठा निर्यातदार देश आहे. बकरी ईदमुळे उपलब्ध होणारे चामडे आंतरराष्ट्रीय बाजारात निर्यात केले जाते, ज्यामुळे देशाला परकीय चलन मिळते आणि अर्थव्यवस्थेला हातभार लागतो. स्थिर आर्थिक चक्र. बकरी ईदच्या निमित्ताने चामड्याच्या उद्योगाला एक विशिष्ट गती मिळते, ज्यामुळे या क्षेत्रातील आर्थिक चक्र स्थिर राहण्यास मदत होते. ह्या सर्व गोष्टीचा सारांश सांगायचा झाला तर बकरी ईदमुळे बकऱ्याच्या चामड्यामुळे मोठ्या प्रमाणात उपलब्धता होते, ज्यामुळे चामड्याच्या उद्योगाला कच्च्या मालाचा पुरवठा, रोजगार निर्मिती आणि निर्यातीतून आर्थिक फायदा मिळतो. घरातील वस्तू आणि फर्निचर. सोफा आणि खुर्च्या. चामड्याच्या फर्निचर्स दिसायला आकर्षक आणि आरामदायक असते, तसेच ते दीर्घकाळ टिकते. डेस्क मॅट्स आणि कोट्स. घरामध्ये किंवा कार्यालयात वापरल्या जाणाऱ्या चामड्यांच्या लहान वस्तू. इतर उत्पादने. गाड्यांचे सीट कव्हर्स. गाड्यांच्या आतल्या भागाला आकर्षक बनवण्यासाठी आणि टिकाऊ बनवण्यासाठी चामड्याचे सीट कव्हर्स वापरले जातात. खेळ आणि खेळाडूंच्या वस्तू. काही खेळामध्ये, उदाहरणार्थ बेसबॉल, ग्लोव्हज, फुटबॉल चमड्यांचा वापर केला जातो. पुस्तक कवर आणि डायऱ्या. पुस्तकांना सुंदर आणि सुरक्षित ठेवण्यासाठी चमड्याचे कवर्स वापरले जातात. चमड्याची उत्पादने त्यांची गुणवत्ता, सौंदर्य आणि टिकाऊपणामुळे जगभरात खूप मागणीमध्ये वाढ आहे. चमड्यापासून विविध वस्तू बनवल्या जातात व त्यांचा वापरही खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. भारत देश हा चमड्यासाठी निर्यात करणारा देश आहे. या निर्यातीमुळून मधून परकीय चलनही भारताला मोठ्या प्रमाणात मिळतं व रोजगार क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत होते व आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी चमडा उद्योग भारताला एक सुवर्णसंधी आहे. मोलाचं योगदान या चमडा उद्योगामुळे भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आहे. सारांश सांगायचा झाला तर बकरीच्या कुर्बानीच्या बकऱ्यांच्या चामड्यापासून भारत देशाला आर्थिकदृष्ट्या खूप मोठा फायदा आहे व या चामड्याच्या वापरातून चमडा उद्योगाला ही खूप मोठा कच्चा माल मिळतो. चमडा उद्योग ह्या बकरी ईद सणासाठी किंवा बकरी ईद सण खूप महत्त्वाचा ठरलेला आहे. नवीन कपडे खरेदी करण्याचे महत्त्व. बकरी ईदच्या दिवशी नवीन कपडे घेणे ही एक परंपरा आहे, जे अनेक कारणामुळे महत्त्वाचे मानले जाते. उत्सव आणि आनंद. नवीन कपडे सणाचा उत्सव हा वाढवतात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण करतात. मुले, स्त्रिया आणि पुरुष सर्वजण नवीन कपडे घालून सणांचा आनंद साजरा करतात. पवित्रता आणि शुद्धता. सणाच्या दिवशी नवीन आणि स्वच्छ कपडे परिधान करणे ही शुद्धता आणि नवीन सुरुवात दर्शवते. धार्मिक विधीपूर्वी स्वच्छ आणि नवीन कपडे घालणे महत्त्वाचे मानले जाते. सामाजिक ऐक्य. नवीन कपडे घालून लोक एकत्र येतात, एकमेकांना शुभेच्छा देतात आणि सणाचा आनंद वाटून घेतात. हे सामाजिक ऐक्य आणि बंधुत्व वाढवण्यास मदत करते. सन्मान. सणाच्या दिवशी स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला चांगल्या कपड्यांमध्ये पाहून एक प्रकारची सन्मान व समाधान वाटते. व्यापाऱ्यांना होणारा फायदा. बकरी ईदच्या काळात होणारे कपड्याची खरेदी ही स्थानिक अर्थव्यवस्थेसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरते. विक्रीत वाढ. सणासुदीच्या काळात कपड्यांच्या दुकानात मोठी गर्दी असते. लोक आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी, विशेषतः महिलांसाठी नवीन कपडे खरेदी करतात. यामुळे कपडे विक्रीची विक्रेत्यांची कपडे, फुटवेअर, ॲक्सेसरीज विक्री मोठ्या प्रमाणात वाढते. नव्या ट्रेंड्सना मागणी. प्रत्येक सणाला फॅशनमध्ये काही नवीन ट्रेंड्स येतात. व्यापारी या ट्रेंड्सनुसार नवीन स्टाईलचे कपडे उपलब्ध करतात, ज्यामुळे ग्राहकांना विविध पर्याय मिळतात. यामुळे बाजारात चैतन्य येते आणि खरेदीचा उत्साह वाढतो. स्थानिक उद्योगांना चालना. कपड्याची मागणी वाढल्याने स्थानिक टेलर्स, विणकर आणि इतर हस्तकलांच्या कारागीर यांना काम मिळते. यामुळे स्थानिक उद्योगांना आणि कारागिरांना आर्थिक फायदा होतो. अतिरिक्त रोजगार. सणांच्या काळात वाढलेल्या मागणीमुळे दुकानांमध्ये तात्पुरत्या कर्मचाऱ्यांची गरज वाढते. यामुळे अनेकांना तात्पुरता रोजगार मिळतो. इतर व्यवसायावर सकारात्मक परिणाम. कपड्यांच्या खरेदीबरोबरच लोक दागिने, फुटवेअर, खाद्यपदार्थ आणि भेटवस्तू यांचाही खरेदी करतात. यामुळे एकूणच बाजारपेठेत उपलब्धता वाढते. त्याचा फायदा सर्वच प्रकारच्या व्यापाऱ्यांना होतो. ऑनलाईन विक्रीत वाढ. आता अनेकजण ऑनलाईन शॉपिंगला प्राधान्य देत असल्याने ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मवरही कपड्याची मोठ्या विक्री होते. यामुळे ऑनलाईन व्यापाऱ्यासाठीही हा काळ फायदेशीर ठरतो. थोडक्यात, बकरी ईद केवळ एक धार्मिक सण नसून तो एक मोठा आर्थिक उत्सव देखील आहे, जो कपड्याच्या व्यापाराला आणि एकूणच स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठी चालना देतो. यामुळे व्यापारी आणि ग्राहक दोघांनाही या सणाचा लाभ मिळतो. हा सण वाहतूक क्षेत्रासाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरतो. या काळात वाहतूकदारांना मिळणारे फायदे. जनावरांची वाहतूक. बकरी ईदमध्ये कुर्बानीसाठी जनावरांची मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री होते. त्यामुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जनावरे घेऊन जाण्यासाठी ट्रक, टेम्पो यासारख्या मोठ्या वाहनांची मागणी वाढते. यामुळे वाहतूकदारांना चांगला व्यवसाय मिळतो. प्रवाशांची वाढलेली संख्या. ईदच्या काळात अनेक लोक आपापल्या गावी किंवा नातेवाईकांकडे जातात. यामुळे बस, ट्रेन, खाजगी टॅक्सीज तसेच ॲटोरिक्षा यांची मागणी वाढते, ज्यामुळे प्रवासी वाहतूकदारांना फायदा होतो.
मालाची वाहतूक. सणाच्या काळात खाद्यपदार्थ, कपडे आणि इतर वस्तूंची मागणी वाढते. हे साहित्य बाजारापर्यंत पोहोचवण्यासाठी वाहतूकदारांना अधिक काम मिळते. स्थायी रोजगाराची संधी. सणाच्या काळात वाढलेली मागणी पूर्ण करण्यासाठी अनेकदा अतिरिक्त वाहनचालक आणि मदतनीसची गरज भासते, ज्यामुळे तात्पुरत्या रोजगाराची संधी निर्माण होतात. वाहनांची दुरुस्ती, देखरेख. सणाच्या धावपळीत वाहनांचा वापर जास्त होतो, ज्यामुळे अनेक दुरुस्ती आणि देखरेखीच्या आवश्यकता वाढते. यामुळे गॅरेज आणि स्पेअर पार्ट विक्रेत्यांचाही फायदा होतो. थोडक्यात, बकरी ईदमुळे वाहतूक क्षेत्रात, विशेषतः मालवाहतूक आणि प्रवासी वाहतूक लक्षणीय वाढ होते, ज्यामुळे वाहतूकदारांना चांगला आर्थिक फायदा होतो. बकरी ईदच्या दिवशी कुर्बानी केलेल्या मांसाची तीन प्रमुख भागामध्ये वाटप करण्याची परंपरा आहे. इस्लाम धर्मानुसार या प्रत्येक भागाचा एक विशिष्ट उद्देश असतो. एक भाग कुटुंबासाठी, स्वतःसाठी. कुर्बानी केलेल्या मांसाचा एक तृतीयांश भाग कुर्बानी देणाऱ्या कुटुंबासाठी ठेवला जातो. हे मांस कुटुंबातील सदस्य खाण्यासाठी वापरतात. एक भाग नातेवाईक आणि मित्रांसाठी. दुसरा भाग म्हणून हा वाटला जातो. मित्र आणि शेजाऱ्यांना वाटला जातो. यामुळे समाजात सलोखा आणि प्रेम वाढते. एक भाग गरीब आणि गरजूंसाठी. तृतीयांशी भाग म्हणून हा वाटला जातो. गरजू आणि ज्यांना कुर्बानी करणे परवडत नाही अशा लोकांना दान केला जातो. हा या सणाचा एक महत्त्वाचा सामाजिक पैलू आहे, जेथे गरजूंची मदत केली जाते. ही विभागणी अल्लाहने दिलेल्या आदेशाचे इतरांसोबत वाटणी करण्याचा आणि समाजात समानता आणि बंधुत्वाची भावना वाढवण्याचा एक मार्ग आहे. बकरी ईदमुळे विविध क्षेत्रातील रोजगारांना मिळणाऱ्या संधींचा सारांश. बकरी ईद हा केवळ धार्मिक सण नाही, तर तो विविध क्षेत्रांमध्ये तात्पुरत्या किंवा काही प्रमाणात कायमस्वरूपी रोजगाराच्या संधी निर्माण करणारा एक महत्त्वाचा आर्थिक घटक आहे. या काळात पशुधन वाहतूक, खाद्यपदार्थ, किरकोळ विक्री आणि सेवा क्षेत्राला मोठी चालना मिळते. पशुधन क्षेत्रात कुर्बानीसाठी जनावरांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणावर होते. यामुळे पशुपालक, व्यापारी आणि मध्यस्थांना मोठा आर्थिक लाभ मिळतो. जनावरांच्या देखभालीसाठी आणि वाहतुकीसाठी तात्पुरतेरित्या कामगारांची गरज वाढते. वाहतूक क्षेत्रात जनावरांची वाहतूक तसेच सणासाठी गावाकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी बस, ट्रेन, खाजगी वाहने आणि टॅक्सी याची मागणी वाढते. यामुळे चालक, मदतनीस आणि वाहतूक कंपन्यांना चांगला व्यवसाय मिळतो. खाद्यपदार्थ आणि किरकोळ विक्री क्षेत्रात सणाच्या निमित्ताने किराणा दुकाने, मिठाईची दुकाने, कपड्याची दुकाने आणि भेटवस्तूच्या दुकानांमध्ये खरेदी मोठ्या प्रमाणावर होते. यामुळे दुकानामध्ये आर्थिक विक्री मोठ्या प्रमाणावर होते. यामुळे दुकानामध्ये अतिरिक्त विक्री कर्मचारी आणि पॅकिंग कामगारांची आवश्यकता भासते. मांस प्रक्रिया आणि वितरणामध्ये हे अनेक नवीन संधी उपलब्ध होतात. सेवा क्षेत्रात या काळात वाहनांच्या दुरुस्तीची दुकाने याचीही गरज भासते. थोडक्यात, बकरी ईदमुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला गती मिळते आणि व्यावसायिकांना उत्पन्न वाढवण्याची संधी मिळते. यामुळे अनेक लोकांना हंगामी रोजगार मिळतो, ज्यामुळे त्यांचे आर्थिक उत्पन्न वाढते आणि समाजात आर्थिक उलाढाल होते. हा सण शेतकऱ्यापासून ते लहान व्यापाऱ्यांपर्यंत, अनेक कामगारांपासून ते वाहतूकदारापर्यंत सर्वांना आर्थिकदृष्ट्या जोडतो, ज्यामुळे एकंदरीतच रोजगाराला चालना मिळते व भारत देशाला आर्थिकदृष्ट्या बळकट होण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होते. भारतातला पैसा भारतातच राहून आपल्या लोकांना त्या मार्गाने व्यवसाय मिळतो. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात नाहीशी होते.
मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत. मी आशा बाळगतो की आपण व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पाहिला असेल, जेणेकरून आपल्याला व्हिडिओमधील आशय लक्षात आला असेल. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर आपल्या लक्षात आलं असेल की बकरीद हा एक मुस्लिम समाजाचाच सण नसून या सणामुळे भारताला कशाप्रकारे आर्थिक बळकटी मिळते व भारतीय उद्योगधंद्यांना, छोट्या मोठ्या व इतर घटकांना कशाप्रकारे रोजगार निर्मिती होते, हा छोटासा आपणास दाखवण्याचा माझा एक प्रयत्न होता.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला आमचं चांगलं कामही निदर्शनास येतं व आमचं वाईट कामही आमच्या निदर्शनास आणून द्या, जेणेकरून वाईट काम सुधारून आम्ही नव्याने आपल्यासमोर येऊ व आपल्याला नवनवीन गोष्टी दाखवत राहू. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल Jay Chaudhary creator आपलं सदस्य आभारी आहे. धन्यवाद.